बाप्पांच्या स्वागतासाठी वस्त्रनगरी सज्ज, गणेश मूर्तीच्या किमतीत पस्तीस टक्क्यांची वाढ. तू सुखकर्ता तू दुःखहर्ता असणाऱ्या श्री गणेशाच्या स्वागतासाठी संपूर्ण वस्त्रनगरीसह ग्रामीण भाग सज्ज झालाय. यावर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी अनेक मंडळांनी ध्यास घेतला आहे. तर मागील वर्षाच्या गणेश मूर्तीच्या किमतीपेक्षा यावर्षी तीस ते पस्तीस टक्के मूर्तीच्या किमतीत वाढ झाली आहे.
अवघ्या सहा दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेश उत्सवाच्या तयारीची लगबग सर्वत्र दिसून येते. युवक मंडळांकडून मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी करण्यात येत आहे. सध्या मंडप उभारणी सुरू असून अनेक ठिकाणी देखाव्याची तयारी करण्यात येत आहे. यावर्षी अनेक मंडळांनी पर्यावरणपूरक आणि सामाजिक प्रबोधनात्मक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी पुढे येत आहेत. सध्या कुंभारवाड्यात मूर्तींना अखेरचा हात फिरवण्याची धांदल उडाली आहे. मागील वर्षापेक्षा यावर्षी कच्च्या मालाची वाढ झाली आहे. यामुळे बाप्पांच्या किमतीत पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढ झाली आहे. यामुळे एक फूट श्रींच्या मूर्तीसाठी भक्तांना जवळपास मागील वर्षाच्या तुलनेने दोनशे पन्नास रुपये अधिक मोजावे लागणार आहेत. गणेश उत्सवाच्या तयारीसाठी आम्ही अक्षय तृतीयेला मुहूर्त करून मूर्ती करण्यास सुरुवात केली. यासाठी आम्हाला चार महिने लागतात. याकरिता सुमारे एक पॉईंट पाच ते एक पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपये गुंतवणूक केली आहे, तर शेड भाडे साठ हजार रुपये जाते. यावर्षी आमच्याकडे मंडळाच्या मूर्ती साठ तर घरगुती मूर्ती पाचशे बनवल्या आहेत. कारागीर मजुरी, भाडे, कच्चा माल व आमची मेहनत या सर्वांची वजाबाकी केली असता आम्हाला वर्षाकाठी चार ते साडेचार लाख रुपये मिळत असल्याचे उदय कुंभार व प्रवीण कुंभार यांनी सांगितलं. तसेच यावर्षी कात्यामागील वर्षापेक्षा पाचशे रुपये वाढ होऊन तेवीसशे रुपयेला गाठ मिळत आहे. प्लास्टरमध्ये तीस रुपयेची वाढ होऊन दोनशे वीस रुपये पोते मिळत आहे. रंगकामासाठी लागणारे प्रायमरमध्ये दोनशे रुपयांची वाढ होऊन चार हजार रुपयेला वीस लिटरची बादली मिळत आहे व इतर रंगामध्ये सात टक्क्यांनी वाढ झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.